Kolhapur शेती उत्पन्न बाजार समितीनं पारदर्शी कारभार आणि योग्य नियोजनाच्या बळावर राज्यभरात वेगळा ठसा उमटवलाय. 1989च्या काळापासून स्वर्गीय श्रीपतराव बोंद्रे तसंच ज्येष्ठ मंडळींच्या सहवासात इथल्या कामकाजाचा मिळालेला अनुभव सचिव पदासाठी कामी लावणार असल्याचं बाजार समितीचे नूतन सचिव तानाजी दळवी यांनी सांगितलं. बाजार समितीच्या सचिवपदी निवड झाल्याबद्दल मार्केट यार्ड इथल्या भाजीपाला असोसिएशनच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सचिवपदी निवड झाल्याबद्दल तानाजी दळवी यांचा सत्कार करण्यात आला. गूळ, कांदा, बटाटा, धान्य आणि भाजीपाला या चारही विभागात व्यापाऱ्यांनी पारदर्शीपणा ठेवून खुले सौदे काढण्याची गरज आहे. अडते आणि व्यापारी शेतकऱ्यांसाठी असून त्यांनी शेतकऱ्यांचं हित जोपासावं. शासनाची आव्हानं आणि धोरणांचा सामना करून बाजार समितीतील व्यवहार वाढवण्याची गरज असल्याचं यावेळी दळवी यांनी सांगितलं. दरम्यान संताजी ट्रेडर्सचे संतोष जाधव यांनी व्यापाऱ्यांच्या अडचणी नमूद केल्या. यावेळी संताजी जाधव, किरण अर्दाळकर, रहीम बागवान, फिरोज बागवान, रशीद लाडजी, अब्दुल बागवान, रोहित माने, अमजद फरास, रामचंद्र दाष्टे, गौरव वारके यांच्यासह व्यापारी उपस्थित होते.